रात्रीच्या भयान अंधारात जेव्हा रस्ते निर्मनुष्य होतात आणि प्रत्येक वळणावर काहीतरी अनपेक्षित दडलेलं असतं, तेव्हाच खऱ्या भीतीची सुरुवात होते. तुम्ही कधी असा प्रवास केला आहे का, जिथे प्रत्येक क्षण तुम्हाला मृत्यूच्या दाढेत ढकलत होता असं वाटतं, जिथे समोर दिसणाऱ्या गोष्टींवर विश्वास ठेवणे शक्य नसतं आणि न दिसणारी भीती तुमचा पाठलाग करत असते? आज मी तुम्हाला माझ्या आयुष्यात घडलेल्या अशाच एका प्रवासाची गोष्ट सांगणार आहे, ज्या प्रवासाने मला कायमचं बदलून टाकलं. एका रात्रीची ती गोष्ट जी आठवली तरी आजही माझ्या अंगावर काटा येतो. एका अज्ञात वाटेवरची ती भयप्रद रात्र. नमस्कार मित्रांनो, तुमचं सगळ्यांचं मराठी भयकथा या आपल्या चॅनलमध्ये स्वागत आहे. तुम्ही जर हा व्हिडिओ बघत असाल पण अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. तुमच्या एका सबस्क्राईबने मला अशाच नवनवीन आणि भयानक कथा तुमच्यापर्यंत पोहोचवण्याची प्रेरणा मिळते. मित्रांनो, ही कथा तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा, कारण प्रत्येक क्षणाला यातला थरार वाढत जातो. आणि हो, कमेंटमध्ये तुमचे नाव आणि तुम्ही कोणत्या शहरातून हा व्हिडिओ बघत आहात हे लिहायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजची भयकथा. मी प्रकाश. तसं तर मी पुण्यात नोकरी करतो, पण गावाकडे देवरुखला अधूनमधून जाणं येणं असायचं. त्या दिवशीही असंच काही काम होतं म्हणून संध्याकाळी मी बसस्टँडवर पोचलो. नेहमीचीच बस होती. तिचा डिझेलचा वास आणि इंजिनचा खडखडाट काही नवा नव्हता. बस ड्रायव्हर अण्णा आणि कंडक्टर बाळू ओळखीचेच होते. बसमध्ये चढलो तेव्हाही सगळं सामान्यच वाटत होतं. कंडक्टर बाळू आपल्या खड्या आवाजात हाका मारत होता, चिपळूण देवरुख कोणाला जायचंय का? लवकर बसा. आतमध्ये बघितलं तर नेहमीचेच प्रवासी होते. काही गावकरी, दोन तीन कॉलेजची पोरं, एक म्हातारं जोडपं, काहीच वेगळं नव्हतं. मी खिडकीजवळची सीट पकडली. तसंही मला प्रवास करताना खिडकीतून बाहेर बघायला आवडतं. पुणे शहराच्या दिव्यांचा लखलखाट हळूहळू मागे पडत होता. सुरुवातीला लोकांच्या गप्पा आणि बसच्या इंजिनचा एकसुरी आवाज सारं काही नित्यासारखंच वाटत होतं. पण जसजसं आम्ही शहराच्या बाहेर पडत गेलो तसतसं एक विचित्र शांतता पसरू लागली.
तसं तर ताम्हिणी घाटातून जाणं काही नवीन नव्हतं, पण त्या दिवशी एक वेगळंच घडलं. बसमध्ये बसून आता जेमतेम दीड तास झाला असेल आणि अचानक एक जोरदार धडधड झाली. बस हलली आणि हळूहळू थांबली. काय झालं? आतून कुजबूज सुरू झाली. अण्णा म्हणजे आमचा ड्रायव्हर शांत माणूस होता, पण त्याच्या चेहऱ्यावर थोडी काळजी दिसली. बाळू ओरडला, टायर पंक्चर झालाय वाटतं. घाटाच्या मध्यभागी जिथे एकही दिवा नव्हता तिथे बस थांबली होती. रस्त्याच्या कडेला मोठमोठी झाडं, त्यांच्या फांद्या काळोखात भूतासारख्या वाटत होत्या. बाळू आणि अण्णा उतरले. बॅटरीच्या प्रकाशात त्यांनी टायर बदलला. यात आमचा जवळपास अर्धा तास गेला. तेव्हापासून मला थोडी अस्वस्थता जाणवायला लागली होती. पुन्हा बस सुरू झाली, पण काही अंतरावर गेल्यावर बाळूने अनाऊन्स केलं, मंडळी, पुढे रस्त्याचं काम चालू आहे, त्यामुळे आपण थोडं फिरून जाऊ. ही शॉर्टकटची वाट आहे, लवकर पोचू. अण्णाने थोडी नाराजीने मान डोलावली, पण नाईलाजाने तो वळला आणि खरंच ती वाट शॉर्टकटची नव्हती. ती वाट होती पूर्णपणे अनोळखी. दोन्ही बाजूनी गर्द झाडे, उंच उंच झाडं आणि मध्ये एक अरुंद कच्चा रस्ता. बस त्या रस्त्याने हळूहळू धावू लागली आणि इंजिनचा आवाजही बदलला. मला आठवतंय, मी फोनमध्ये काहीतरी बघायचा प्रयत्न केला, पण नेटवर्क कधीच गायब झालं होतं. आता आम्ही पूर्णपणे या बसमध्ये, या अनोळखी रस्त्यावर आणि या अथांग काळोखात एकटे पडलो होतो. बसच्या काचेतून बाहेर बघितलं तर फक्त दाट काळ्या रंगाचा अंधार दिसत होता. जणू काही तो आम्हाला गिळून टाकायलाच तयार होता. माझ्या मनात एक अनामिक भीतीची लहर पसरली. या प्रवासाची सुरुवात इतकी सामान्य होती, पण मला काय माहीत होतं की पुढे काळोख माझी वाट पाहत होता. बस आता त्या अरुंद मातीच्या रस्त्याने पुढे सरकत होती. इंजिनचा आवाज त्या काळोखी शांततेत जास्तच कर्कश वाटत होता. रस्त्याच्या दोन्ही बाजूंना असलेली झाडं इतकी घनदाट होती की चंद्रप्रकाशही क्वचितच आत डोकावत होता. फक्त बसच्या हेडलाईटचा प्रकाश काही फुटांपर्यंतचा रस्ता उजळत होता आणि बाकी सगळीकडे भयान अंधार होता. बाहेरून थंड हवा येत असली तरी माझ्या मनात एक विचित्र धस्स झाल्यासारखं झालं होतं. बसमध्येही आता गप्पा थांबल्या होत्या. सगळेच शांत बसले होते. जणू काही या गूढ वातावरणाचा परिणाम प्रत्येकावर झाला होता. अचानक एका वळणावर अण्णाने पुन्हा एकदा करकर आवाज करत ब्रेक दाबला. बस एका जोरदार धक्क्याने थांबली. यावेळी मात्र टायर पंक्चर नव्हता किंवा इंजिन बंद पडलं नव्हतं. अण्णा, जो आतापर्यंत शांत होता, त्याचा चेहरा पांढरा फटक पडला होता. समोर रस्त्याच्या मधोमध एक म्हातारी बाई उभी होती. तिची पाठ आमच्याकडे होती आणि तिने एक जुनाट काळ्या रंगाचं लुगडं नेसलं होतं. तिचे केस पांढरे होते आणि ते विस्कटलेले दिसत होते. ती अगदी शांत, निश्चल उभी होती.
जणू काही ती आमच्या येण्याचीच वाट बघत होती. अरे बाळू, कोण आहे ती? एवढ्या रात्री इथे कोण असेल? अण्णांनी दबक्या आवाजात विचारलं. बाळूने खिडकीतून बाहेर डोकावलं. त्याचा चेहराही थोडा उतरला होता. अण्णा, नका थांबू इथे, जवळपास वस्ती नाहीये, कोण असेल ती काय माहीत, बाळूने काळजीच्या स्वरात बजावलं. पण अण्णाने बहुधा तिला मदत करायचंच ठरवलं असावं. तो सीटवरून उठला आणि त्याने दार उघडायला सुरुवात केली. दार उघडताच बाहेरची थंड ओलसर हवा आत शिरली आणि त्यासोबत एक कुबट मातीचा वासही आला. अण्णा खाली उतरला. त्याच्या पाठोपाठ बाळूही खाली गेला. मी खिडकीतून त्यांना बघत होतो. ती म्हातारी अजूनही तशीच उभी होती. अण्णा तिच्याजवळ गेला आणि तिला काहीतरी विचारू लागला. ती फक्त आपली मान हळूच डोलावत होती. तिच्या चेहऱ्यावरचा भाव अंधारात दिसत नव्हता, पण तिच्या हालचालीत एक विचित्र असहाय्यता होती. बाळूने तिला पटकन काहीतरी पैसे दिले आणि अण्णाला परत बसमध्ये यायला सांगितलं. अण्णा मागे फिरला आणि बसच्या दिशेने येऊ लागला. पण नेमकं त्याच क्षणी माझ्या कानावर एक बारीक पण स्पष्ट कुजबूज ऐकू आली. मला मला सोडणार नाही. तो आवाज इतका अस्पष्ट होता की तो माझ्या मनात ऐकू आला की बाहेरून, हे मला कळलंच नाही. अण्णा बसमध्ये चढला आणि बसचे दार बंद होताच त्याने थरथरत्या हाताने बस पुन्हा सुरू केली. बस हलली आणि मला एक विचित्र धक्का बसल्यासारखं झालं. जणू काही बसचे चाक एखाद्या मोठ्या दगडावरून गेले. अण्णाने लगेच बस थांबवली. काय झालं? बाळूने विचारलं. अण्णा खाली उतरला. त्याच्या चेहऱ्यावर भीती स्पष्ट दिसत होती. बाळूही त्यांच्यासोबत खाली उतरला आणि मग मी बघितलं, बाळूने बसच्या चाकाजवळून एक रक्तबंबाळ फाटलेला शालू बाहेर काढला. हीच होती ती. बाळू किंचाळला. तो शालू त्या म्हातारीच्या अंगावर होता, मला आठवत होतं. अण्णाने वर पाहिलं. ती म्हातारी तिथे नव्हती. आजूबाजूला फक्त अंधार आणि झाडी होती. ना कोणतं घर, ना कोणी माणूस. दोघांच्याही चेहऱ्यावरची भीती स्पष्ट दिसत होती. ते दोघेही लवकर बसमध्ये आले आणि त्यांनी एकमेकांकडे अर्थपूर्ण कटाक्ष टाकले. त्यांनी बाकीच्या प्रवाशांना बसच्या चाकाखाली काहीतरी दगड अडकला होता असं सांगितलं. पण माझ्या डोळ्यासमोरून तो कुबट वास आणि तो फाटलेला शालू हटत नव्हता. बस पुन्हा सुरू झाली आणि आता अण्णाने वेग वाढवला. आम्ही पुढे निघालो, पण माझं मन शांत होत नव्हतं. थोडं अंतर पुढे गेलो असू आणि अचानक अण्णा जोरात किंचाळला. ती ती बघ. आम्ही सगळे अण्णाने बोट दाखवलेल्या दिशेने बघू लागलो. डावीकडे दूरवरच्या शेतात तीच म्हातारी पुन्हा दिसली.
यावेळी ती आधीपेक्षाही अधिक स्पष्ट दिसत होती. तिच्या अंगावर तेच फाटलेले कपडे होते आणि तोच शालू तिच्या खांद्यावरून खाली लोंबत होता, जो काही वेळापूर्वी बसच्या चाकात अडकला होता. ती आमच्या बसच्या समांतर चालत होती, पण तिची गती एका सामान्य माणसाची नव्हती. ती धावत नव्हती, पण ती अक्षरशः उडत होती. तिचे पाय जमिनीला लागत नव्हते असं मला भास झाला. अण्णाने बसचा वेग अजून वाढवला. बाळू ओरडला, अण्णा तिला बघू नका, सरळ चालवा. पण जसजसं आम्ही तिच्या जवळून जात होतो तस तसा तिचा चेहरा माझ्या डोळ्यासमोर स्पष्ट होऊ लागला. तिचे डोळे लालबुंद होते, जणू काही त्यात अग्नीचे निखारे होते. तिचा चेहरा आता फक्त सुरकुतलेला नव्हता, तर तो विकृत झाला होता. ओठ मागे सरकलेले होते, दात सुळे असल्यासारखे बाहेर आले होते आणि तिच्या डोक्यावरचे केस आता पांढरे नव्हते, तर ते काळ्या नागिनीसारखे सळसळत होते. ती जितकी जवळ येत होती तितकी ती उंचीला कमी होत होती, पण तिचे डोळे अधिकच भयानक होत होते. बसमधले काही प्रवासीही तिला बघू लागले. एका महिलेने आपल्या मुलाला छातीशी घट्ट धरलं. एका तरुणाने डोळे घट्ट मिटून घेतले. आणि मग मी खिडकीतून बाहेर बघितलं. ती म्हातारी अजूनही आमच्या मागे होती. ती आता चार पायांवर धावत होती, एखाद्या जनावरासारखी. तिचे हात आणि पाय जमिनीला टेकले होते आणि ती बसच्या मागे अतिशय वेगाने धावत होती. तिच्या धावण्याचा आवाज माझ्या कानात घुमू लागला. बसमध्ये एकच किंकाळी उठली. स्त्रिया ओरडू लागल्या, मुलं रडू लागली. अण्णा पळवा, थांबवू नका, बाळू घाबरलेल्या आवाजात ओरडला. अण्णांनी डोळे मिटून अक्षरशः बस पळवली. खचलेल्या रस्त्यावर बस आदळत आपटत होती, पण अण्णाने थांबायचं नाव घेतलं नाही. आमच्या मागे ती भयान आकृती अजूनही धावत होती की नाही हे मला कळत नाही, कारण मी खिडकीतून बाहेर बघायची हिंमतच केली नाही. ती फक्त एक वेडी म्हातारी नव्हती, ती तर आमच्या मागे लागलेली एक भयानक अमानवीय शक्ती होती. पण ती नक्की कोण होती? बसच्या आत पूर्णपणे गोंधळ माजला होता. लोकांच्या किंकाळ्या, लहान मुलांच्या रडण्याचा भेसूर आवाज आणि बसच्या इंजिनचा घरघर आवाज, सारं काही माझ्या डोक्यात घुमत होतं. अण्णाने बसचा वेग वाढवला होता. खड्ड्यांनी भरलेल्या रस्त्यावर बस अक्षरशः उसळत होती. प्रत्येक धक्क्यागणिक वाटत होतं की आता बस उलटणार, पण अण्णा थांबायला तयार नव्हता. त्याच्या डोळ्यात एक वेडी भीती दिसत होती. आम्हाला वाटलं होतं की ती म्हातारी मागे पडली असेल, पण आमचा तो विचार क्षणभरात खोटा ठरला. अचानक एका जोरदार धप्पा आवाजाने बस थरथरली, जणू काही एखादा जड दगड छतावर आदळला असावा. सगळ्यांच्या नजरा वर गेल्या. पहिल्यांदा वाटलं की कदाचित एखादं झाड आडवं आलं असेल, पण लगेच पुन्हा तोच धप धप असा आवाज येऊ लागला.
यावेळी तो अधिक जवळून, अधिक तीव्रतेने येत होता. छतावर कोणीतरी वेड्यासारखं उड्या मारत होतं. बसच्या छताला अक्षरशः हादरे बसत होते आणि वरून धूळ आणि प्लायवूडचे बारीक कण खाली पडू लागले. एका ठिकाणी तर छत आतमध्ये दबल्यासारखं झालं होतं, जणू काही एखाद्या मोठ्या वजनाने त्यावर जोर दिला असावा. अरे देवा, हे काय चाललंय? एक महिला रडत ओरडली. कुणीतरी बसच्या छतावर आहे. एक तरुण किंचाळला. माझं शरीर पूर्णपणे गारठून गेलं होतं. बसच्या प्रत्येक हादऱ्यागणिक ती अस्पष्ट आकृती माझ्या डोळ्यासमोर येत होती. तिचा तो लालबुंद डोळे असलेला चेहरा, ते विकृत हास्य, तो विचारच थरकाप उडवणारा होता. अण्णाने बस डावी उजवीकडे वळवायला सुरुवात केली, त्या अज्ञात गोष्टीला खाली पाडण्याचा प्रयत्न करत. पण ती काही केल्या खाली उतरत नव्हती. उलट तिचा जोर वाढतच चालला होता. मला आठवतंय, मी बसच्या एका लहान खिडकीतून वर बघितलं आणि काळोखात मला एक अस्पष्ट काळ्या रंगाची छाया दिसली. ती एखाद्या माणसासारखी दिसत नव्हती, तर ती एका वळलेल्या विचित्र आकाराच्या प्राण्यासारखी दिसत होती. तिच्या हालचालीत एक भयानक चपळता होती. बसमध्ये एकच आरडाओरड सुरू झाली. काही जण प्रार्थना करत होते, तर काही जण डोळे मिटून देवाचं नाव घेत होते. मी माझ्या सीटवर अक्षरशः गोठून बसलो होतो. माझ्या हृदयाचे ठोके इतके जलद पडत होते की ते मला माझ्या छातीत स्पष्ट ऐकू येत होते. अचानक बसचा वेग मंदावला. इंजिनचा आवाज विचित्रपणे बदलला, जणू काही त्याला कोणीतरी दाबून धरलं असावं. बस थांबणारच असं वाटत होतं आणि त्याच क्षणी माझ्या डोळ्यासमोरून एक भयावह दृश्य तरळून गेलं. मी खिडकीतून बाहेर बघायची हिंमत केली नसती, पण त्या क्षणी माझं शरीर माझं ऐकत नव्हतं. एका क्षणात माझ्या अगदी बाजूच्या खिडकीवर तो चेहरा दिसला. तीच म्हातारी. तिचे डोळे आता पूर्णपणे लालबुंद झाले होते, जणू काही ते रक्ताने भरले होते. तिचा चेहरा आता फक्त विकृत नव्हता, तर तो पूर्णपणे दानवी वाटत होता. तिच्या जबड्यातून बाहेर आलेले सुळे दात आणि ओठ मागे सरकल्यामुळे दिसणारे काळे हिरडे, तिच्या चेहऱ्यावर एक भयानक हाडांना पाझर फुटणारं स्मित होतं. तिचे लांबसडक हाडांचे पंजे असलेले बोट माझ्या खिडकीच्या काचेवर खरखरले. तो आवाज ऐकून माझ्या काळजात धस्स झालं आणि मी किंचाळलो. नुसता किंचाळलो नाही, तर मी माझ्या आयुष्यात कधीच इतका घाबरलो नव्हतो. माझ्या किंकाळीने बसमध्ये एक नवीनच दहशत पसरली. माझ्या आजूबाजूला बसलेल्या प्रवाशांनाही त्या चेहऱ्याची एक अस्पष्ट झलक बघितली. त्यांच्या चेहऱ्यावरचा भयावह भाव बघून मला कळलं, मी एकटाच हे बघत नव्हतो. अण्णाने क्षणाचाही विलंब न करता वेड्यासारखं एक्सलेटर दाबला. बस अक्षरशः हवेत उडाली आणि खडबडीत रस्त्यावरून ती राक्षसासारखी पळू लागली.
बसच्या छतावरचे आवाज कमी झाले, पण आम्हाला अजूनही ती पाठलाग करत आहे असं वाटत होतं. बस कधीही रस्त्यावरून खाली जाईल असं वाटत होतं. पण अण्णा थांबला नाही. त्याने नुसता गाडी पळवली. तिचा तो चेहरा माझ्या डोळ्यासमोरून हटत नव्हता. आम्ही वाचणार होतो की नाही हे मला अजूनही माहीत नव्हतं. पुढचा क्षण काय घेऊन येणार होता ते फक्त देवच जाणे. बस अक्षरशः वाऱ्याच्या वेगाने पळत होती. अण्णाने डोळे मिटून घेतले होते आणि त्याचे हात स्टेअरिंग व्हीलवर घट्ट चिकटले होते. छतावरचे आवाज पूर्णपणे थांबले होते आणि खिडकीवर दिसलेला तो भयान चेहराही आता अदृश्य झाला होता. पण बसच्या आत अजूनही भीतीचा एक थंडगार गोळा प्रत्येकाच्या मनात घर करून होता. बसमधील किंकाळ्या आता शांत झाल्या होत्या, पण त्या जागी एक भयान शांतता पसरली होती. फक्त इंजिनचा खरखर आवाज आणि बसच्या चाकांचा मातीच्या रस्त्यावरचा खरखर आवाज ऐकू येत होता. प्रत्येकजण आपापल्या जागी श्वास रोखून बसला होता. जणू काही एकही आवाज केला तर ती भयानक शक्ती पुन्हा प्रकट होईल. जवळपास दहा मिनिटे अण्णाने त्याच वेगाने गाडी पळवली असेल आणि मग अचानक दूरवर मिणमिणत्या दिव्यांचा एक कवडसा दिसला. तो आमच्यासाठी जीवन रेषेसारखा होता. जसा एखादा बुडणारा माणूस एका गवताच्या काडीला कवटाळतो, तसंच आम्ही त्या दिव्यांकडे बघत होतो. हळूहळू ते दिवे मोठे होऊ लागले, स्पष्ट दिसू लागले. दूरवरून कुत्र्यांच्या भुंकण्याचा आवाज येऊ लागला. माणसांच्या कुजबुजीचा अस्पष्ट आवाज कानावर पडू लागला. आमची बस खडबडीत रस्ता सोडून एका डांबरी रस्त्यावर आली आणि मोठ्या धक्क्याने एका लहानशा बसस्थानकात शिरली. अण्णाने ब्रेक दाबले आणि जसे बस थांबली तसं इंजिन बंद केलं. बस थांबल्यावरही काही क्षण कोणीच जागेवरून हललं नाही. सगळे स्तब्ध होते, जणू काही एका वाईट स्वप्नातून नुकतेच जागे झाले होते. अण्णांनी थरथरत्या हाताने बसचं दार उघडलं. बाळूनेही खाली उतरताना एकदा आजूबाजूला नजर टाकली. बसच्या छताकडे बघितलं तर ते स्पष्टपणे दाबलेलं आणि काही ठिकाणी उचकटलेलं दिसत होतं. ते बघून आतल्या प्रवाशांच्या अंगावर पुन्हा काटा उभा राहिला. मी हळूच माझ्या सीटवरून उठलो आणि इतर प्रवाशांसोबत खाली उतरलो. माझ्या पायातली शक्तीच गेली होती. बाहेरची हवा थंड होती, पण माझ्या कपाळावर घामाचे थेंब जमा झाले होते. काही स्त्रिया अजूनही रडत होत्या. काही पुरुष एकमेकांकडे बघत होते. त्यांच्या डोळ्यात तीच भीती आणि तोच गोंधळ दिसत होता. कोणीही काही बोलत नव्हतं, पण प्रत्येकाला माहीत होतं की जे काही घडलं ते सामान्य नव्हतं. बाळू आणि अण्णाही शांत होते.
त्यांना कोणीतरी विचारलं, काय झालं होतं बसला, काय झालं? पण त्यांनी त्यांनी फक्त रस्ता खराब होता किंवा इंजिनमध्ये बिघाड होता असं काहीतरी सांगून टाळलं. ते एकमेकांकडे बघत होते आणि त्या नजरेत एक न बघितलेली, न बोललेली गोष्ट होती. एक गूढ सत्य जे त्यांना कोणालाही सांगायचं नव्हतं. मी त्या रात्री अक्षरशः जीव मुठीत धरून माझ्या गावात पोचलो. त्या रात्रीनंतर मी कधीच त्या रस्त्याने जाण्याची हिंमत केली नाही. त्या भयानक अनुभवाने माझ्या मनावर खोलवर परिणाम केला. मला अजूनही आठवतं तो काळोख, तो कुबट वास, ती म्हातारी, तिचे लालबुंद डोळे आणि तिचा तो दानवी चेहरा. आजही रात्री कधीकधी अचानक जाग येते आणि माझ्या डोळ्यासमोर तो भयान प्रसंग उभा राहतो. कधीकधी मला वाटतं ती म्हातारी खरंच तिथे होती की तो एक फक्त भयानक भास होता. पण बसच्या छतावरचे ओरखडे आणि अण्णा बाळूच्या चेहऱ्यावरची ती भीती, हे सगळं खरं होतं हेच सांगत होते. मला हे कळलं की काही गूढ रहस्य कधीच उलगडत नाही आणि काही गोष्टींना उत्तर देण्याचा प्रयत्न करू नये, कारण काही वेळा सत्य हे कल्पनेपेक्षाही भयंकर असतं. तर मित्रांनो, ही होती प्रकाशच्या प्रवासाची ती भयानक कथा, जी ऐकतानाही अंगावर शहारे येतात. साध्या दिसणाऱ्या एका प्रवासाचं रूपांतर एका भयप्रद स्वप्नात कसं होऊ शकतं याचा हा प्रत्यय होता. रात्रीच्या वेळी अनोळख्या रस्त्याने प्रवास करताना किंवा एखाद्या गूढ ठिकाणी एकटं असताना तुम्हाला कधी असाच एखादा न सांगितलेला अनुभव आला आहे का? असं काहीतरी जे तुम्ही इतरांना सांगू शकला नाही, पण ते तुमच्या मनात आजही घर करून आहे. तुमच्या अशाच काही भयावह कथा असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की शेअर करा. तुमच्या प्रतिक्रिया ऐकून मलाही अशाच न सुटलेल्या रहस्यांबद्दल जाणून घ्यायला आवडेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आता आपण त्या मित्रांकडे जाऊयात ज्यांनी आमच्या मागील कथेवर कमेंट करून आम्हाला पाठिंबा दिला. तर प्रथम त्यांची नावे घेऊयात. पहिले म्हणजे विभीषण लोखंडे, धामणगाव, जिल्हा बीडहून, तनुजा कोळी, पनवेल, मुंबईहून, योगेश पानगे, अहिल्यानगरहून, सुनीता बगाड, राजूरहून, सतीश नांगरे, जिल्हा नांदेडहून, भीम गायकवाड, दौंडहून, अभिजित बादले, नवी मुंबईहून, रवींद्र पाटणे, वाई साताऱ्याहून, जेसन कोल्हापूरहून, प्रताप कुंजाळ, आजरा शेळपूरहून, प्रदीप जाधव, गोरेगाव मुंबईहून, अरुण सोनवणे, नाशिकहून, दीपा लोलायकर, दुबईहून, संजय बैरागी, सातपूर नाशिकहून, संगीता ढोले, शिरपूर धुळेहून, सिद्धू आंबेकर गुहागरहून, वर्षा कासवळकर कोल्हापूरहून, Hande tailor and garment Shirad Shahapur जिल्हा हिंगोलीहून, मनोज म्हात्रे डोंबिवलीहून, दिलीप खांडेकर जोगेश्वरी मुंबईहून, तेजस्वी देसाई लोणावळाहून, रुपेश देकाते मुंबईहून, राजेश मोर्ये कुडाळहून, चक्रधर ताटे नांदेडहून, गोरख जगताप नाशिकहून. आणि आता त्या सर्व मित्रांची नावे ज्यांनी आपल्या गावाचे नाव नाही सांगितले. पहिले म्हणजे विक्रांत बापट, कविता ओव्हळ आणि शेवटी सनातन. लवकरच भेटू एका नवीन थरारक कथेसह. तोपर्यंत काळजी घ्या आणि सुरक्षित रहा.